कोणती गोष्ट कोणत्या पद्धतीनं येणाऱ्या पिढ्यांपर्यंत पोहोचवायची याचं तारतम्य आपल्याला ठेवावं लागेल. आणि माझा दावा आहे, आपण जसं सांगू तसं मुलं वागत नाहीत, आपण जसं वागू तसं मुलं वागतात. आदर्श हे केवळ सांगण्यातनं निर्माण होत नाहीत, आदर्श हे वागण्यातनं निर्माण होतात. पोराला सांगायचं व्यसन करू नये, घरात सुविचार लिहून ठेवायचा व्यसन करू नये, आणि बापानंच पोराला सांगायचं जा जरा गॅसच्या शेगडीवरनं सिगरेट पेटून आण. पोरगा असं येते जसं ऑलिम्पिकची ज्योत घेऊन आलंय. बाप कानातनं धूर काढतो, नाकातनं धूर काढतो, हे सगळ्यात शाळेत सांगतो, जादूगार बाप आहे, कानातनं धूर काढतो. आपण लेकराला सांगायचं खोटं बोलू नये, आणि पाहुणे आल्यानंतर सांगायचं त्यांना सांग पप्पा घरात नाहीत म्हणून. आपण जसं वागू तसं मुलं वागणार आहेत. माझ्या वडिलांची मिराशी गा मिरवीन तुझी चरणसेवा पांडुरंगा. तुकोबारायांना सांगावं वाटलं की अरे आम्ही जे काही करतोय ते आमच्या बापदाद्यानं घालून दिलेला मार्ग आहे आणि त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. काय आज आपण सगळ्यांनी छावा पाहिला. छावा कुणालाही म्हणतात का? छावा कुणालाही म्हणत नाहीत. त्याच्यासाठी बाप सिंह असावा लागतो. बाप सिंह आहे म्हणून छावा. आपण आपल्या लेकरांच्या समोर काय आदर्श निर्माण करायचे मला वाटतं ते ठरवावं लागेल. आमच्याकडे एक वाडा आहे, त्या वाड्यामध्ये एक पाटील राहतात आणि बिचारे वजन वाढलेलं आहे, वर गॅलरीत फिरत असतात, खाली येत नाहीत फारसं, वरच चक्कर मारत असतात. आणि त्यांचा नित्यक्रम ठरलेला आहे, संध्याकाळी चक्कर मारायला वाड्यातल्या त्या गॅलरीमध्ये एरझरा मारत असतात. गावातले एक लहान पोरगं खाली येणार वाड्याच्या आणि पाटील फिरायला लागलं त्या खालून वर बघणार आणि म्हणणार, पाटील जिवंत आहे तवर काही नाही, गेल्यावर कसं करायचं, चार लोकांना तर पाटील झपल का, काही घेणं देणं आहे का हो? चांगला विचार करावा, चांगलं चिंतन करावं, याचं वजन कसं कमी होईल, याचं टेन्शन किती असेल बाबा, ह्याला किती त्रास असेल, काहीतरी त्याला सांगावं बाबा हे कर ते ते दिलं सोडून आणि चार लोकांना झपल का. पाटील म्हणलं याला वर बोलवा. वर बोलवलं, कोंडून ठेवलं पोरगा. ते वडील पळत आले, म्हणले पाटील पोराला का कोंडलं? म्हणले हे संस्कार केले का? मी आपला माझ्या टेन्शनमध्ये एरझरा मारतोय आणि ती खालून वर बघतोय आणि म्हणतोय गेल्यावर कसं करायचं आणि चार लोकांना झपल का? ते म्हणले पाटील लहान लेकरू होते, काय कळतं त्याला, गेल्यावर कुठं संवेदना असतात का? आणि नाही चार लोकांना झेपलं ना म्हणला हातपाय तोडून असं सुट्ट सुट्ट करून घेऊन जा म्हणला. पाटील म्हणले लेकराची चूक नाही, हे बेनं खराब आहे. आजोबा पळत आले, म्हणले काय झालं पाटील, नातवाला कोंडले, पोराला कोंडले, काय गडबड काय? ते म्हणले हे संस्कार केले, तुझा नातू म्हणतंय चार लोकांना झेपल का आणि तुझं पोरगं म्हणतंय हातपाय तोडून नेऊ. पाटील गेल्यावर रुपयावर जात नाही आणि कशाला म्हणले ते शरीराची विटंबना करायची. आजा म्हणतंय पाटील तुम्ही गेले ना वाड्यालाच काडी लागून टाकू. म्हणले काय असतं.
तुम्ही जे पेरणार आहात तेच उगवणार आहे. गहू पेरून ज्वारी उगवते का? ज्वारी पेरून हरभरा उगवतोय का? आपण जे पेरणार ते उगवणार. म्हणून काय पेरायचं ना लेकरांच्या बाबतीमध्ये ते ठरवावं लागेल. मुलांच्या आयुष्यामध्ये मुलांना फक्त आपण हे बघा, आपल्या डोक्यात काय माहिती आहे का बहुतांशी पालकांच्या, नाही मला नाही मिळालं मग आता मुलासाठी करूयात, आम्ही सायकलवर गेलो मग पोराला गाडी घेऊन देऊयात, आमच्या वेळेस नव्हत्या एवढ्या सुविधा म्हणून पोरांना देऊन टाकूयात. त्यांना फक्त त्या सुविधांच्या त्या कोटामध्ये असं अडकून ठेवू नका. काही काही गोष्टींच्या अभावात सुद्धा मजा असते. एखादी गोष्ट नाही आणि एखाद्या गोष्टीला नाही म्हणणं हे सुद्धा आपल्याला जमलं पाहिजे हो. आपण कोणत्याच गोष्टीला नाही म्हणायला तयार नाही होत. नाही पप्पा मला ते पाहिजे म्हणजे पाहिजे, पप्पा काही करल तिकडे पण पोराला ते आणून देईल. आणि बापाची मानसिकता काय असते माहिती आहे पोरांनो, नाही मला नाही मिळालं, माझ्या वेळेस नव्हती सुविधा, आता आहे पोरांच्या नशिबानं मग देऊन टाकू. पण काय द्यायचं, कधी द्यायचं, कोणत्या गोष्टी, तुम्ही कितीतरी श्रीमंत कुटुंबातले पालक बघा, त्यांची काहीही विकत घेऊन द्यायची त्यांची कॅपॅसिटी आहे. पण बहुतांशी उद्योगपतींनी पहिली काही वर्ष पोरांना स्वतःच्याच कंपनीत 5-10 हजार रुपये काम नोकरी करा दे, तुला त्या 5 रुपयाची, 10 रुपयाची, 5 हजाराची, 10 हजाराची किंमत कळली पाहिजे. शेतकरी जर कोण असेल तर तुमच्या लक्षात येईल, पिकाला रोज पाणी देतो का हो शेतकरी? काही दिवस जरा ताण द्यावा लागतो, साध्या सरळ सोप्या भाषेत. तो ताण दिल्याशिवाय त्या पिकाला त्या पाण्याचीही मजा कळत नाही. आणि म्हणून तो ताण सुद्धा आपल्याला आपल्या लेकराला योग्य वेळी देता येतो का, याची काळजी आपण घेतली पाहिजे. सगळ्याच गोष्टी रोज तुम्ही त्याला पुरवल्या नाही जुळणार. 2-2 अडीच-अडीच वर्षाच्या पोरांच्या हातात तुम्ही मोबाईल देऊन टाकले हो. आणि बाप असं कौतुकानं सांगताय मला कळत नाही ते त्याला कळतंय म्हणते मोबाईलमधलं. पोरगं जर रडायला लागलं ना, आई त्याला जवळ घ्यायची आणि जवळ घेतल्याबरोबर पोरगं रडणं थांबवत होतं. आता पोरगं रडायला लागल्यावर आई काय करते, मी सांगू का तुम्ही सांगता? आणि पोरगं इतकं पुढचं आहे, मोबाईल हातात आल्याशिवाय ते पण रडायचं थांबत नाही. आईच्या स्पर्शाची जागा जर मोबाईलच्या स्पर्शानं घेतली असेल, हा कुणाचा पराजय आहे? हा विज्ञान तंत्रज्ञानाचा विजय आहे का मातृत्वाचा पराजय आहे, हे ठरवण्याची वेळ आली आहे. म्हणून कोणत्या वयात कोणत्या गोष्टी कोणत्या कारणांसाठी मुलांना द्यायच्या हे आपण ठरवायला हवं. वय वर्ष 0 ते 11 वयोगटातल्या हजारो मुलांचे डोळे निकामी होण्याची वेळ आली आहे. इतका पोरांचा स्क्रीन टाईम मोबाईलवरचा वाढत चालला आहे. मोबाईल खूप चांगलं साधन आहे, तुम्ही ते मुलांना द्यायला हवं. मुलं टेक्नोसेवी असली पाहिजेत, नवीन तंत्रज्ञान कळलं पाहिजे, पण किती प्रमाणात हा प्रश्न मात्र तुम्ही स्वतःला आणि तुमच्या मुलांना विचारला पाहिजे. एक तुम्ही पाहिलं असेल, पोपट पकडणारे काही लोक, त्या एका एक माणूस आहे ना, खूप शिताफीनं तो पोपट पकडायचा. मी त्याला एक दिवशी विचारलं, तू इतक्या सहजासहजी कसा पकडतो रे? म्हणला काही नाही हो साहेब, सोपं आहे. मी काय करतो म्हटला, दोन झाडांना ताणून एक दोरी बांधतो आणि म्हटलं मग पोपट येतो, त्या दोरीवरती बसतो आणि तो एकदा दोरीवर बसला की मी एका झाडाची दोरी सैल करतो. दोरी जशी जशी सैल होईल तसा तसा तो पोपट पडायला लागतो आणि तो त्या दोरीला घट्ट पकडतो. आणि एकदा का त्यानं त्या दोरीला घट्ट पकडलं की मग मी टाईम साधतो आणि पकडतो त्या पोपटाला. तुम्ही विचार करा, त्या पोपटामध्ये सामर्थ्य हवेत उडायचं, पण तो विसरून जातो की मी या हवेमध्ये उडू शकतो आणि त्या दोरीला घट्ट पकडायचा प्रयत्न करतो. आपण त्याला इतकं कुरवाळलंय, आपण त्याला इतकं कुरवाळत बसलोय की ते विसरून गेलाय की नाही माझ्यात क्षमता आहे. आणि मग अशा वेळेस तो आपल्याला घट्ट पकडायचा प्रयत्न करतो. आपण किती दिवस पुरणार आहोत त्याला? त्याच्यामध्ये ती क्षमता निर्माण करता येईल का? त्याच्या मनगटात ती रग निर्माण करता येईल का? तुम्ही लाखो रुपये, कोट्यावधी रुपये कमवून ठेवा आणि त्याच्यामध्ये कमवायची जर ताकद नसेल तर ते 2 दिवसात काडी लावून टाकते, उडून टाकते सर. तुम्ही ताकद निर्माण करा त्याच्या मनगटामध्ये कमवण्याची. परीक्षा जवळ आल्यात, मग मागचे काही क्वेश्चन पेपर चाळायचे, कोणते क्वेश्चन सातत्यानं रिपीट झालेले आहेत, शिक्षकांच्या मागं लागायचं, IMP question सांगा, व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन सांगा. आणि मग सगळी मार्कांची बेरीज वजाबाकी करायची. बाजारात तर आता पॉकेट सिरीज आल्यात आणि मग शेवटच्या टप्प्यात ते पॉकेट सिरीज हाताळायचे आणि मग मार्कांची बेरीज वजाबाकी करत आम्ही त्या शिक्षणामध्ये गुरफटले जातोय. मला सगळ्या पालकांना आणि पाल्यांना सांगायचं आहे की आपण त्या शिक्षणाचा आनंद घेतोय का? तुम्ही तुमच्या वडिलांना विचारा, आईला विचारा, बहुतांशी मराठी शाळेत शिकलेले आईवडील असतील. बाईंनी एखादी कविता चालीत म्हणून दाखवायची आणि पोरांनी ती त्यांच्या पाठीमागे म्हणायची. कितीतरी कविता आजही तोंडपाठ आहेत, कारण त्या कविता ही माणसं जगलीत, त्या गोष्टींशी जुळून घेत अभ्यास करत तिथपर्यंत ती माणसं पोहोचली आहेत. आजही आपण त्या गोष्टींचा आनंद घेतो का? की मग सगळंच मार्कांसाठी आहे? भूगोल मार्कांसाठी, इतिहास मार्कांसाठी, इतिहासातली पात्रही मार्कांसाठी. मग शिवाजी महाराज 4 मार्काला, संभाजीराजे 5 मार्काला, तुकाराम महाराजांचा अभंग तर जरा अवघड आहे, ऑप्शनला टाकू म्हटले. परवा तर दहावीतला एक पोरगा मला विचारत होता, सर या वर्षी मराठीच्या पेपरला ज्ञानदेव पडणार आहेत का तुकाराम पडणार आहेत? मी म्हटलं हे पडतील कसे ज्यांनी महाराष्ट्र उभा केला? सगळं कसं मार्कांसाठी असेल? तुम्ही बघा, मैदानावरती पोरं खेळत नाहीत, लॅबोरेटरीमध्ये जाऊन प्रयोग करत नाहीत, ग्रंथालयात जाऊन काही अवांतर पुस्तकं आणून वाचत नाहीत. आपण वाचलं पाहिजे. सिलेबसच्या पलीकडे जाऊन शाळांमध्ये ग्रंथालय आहेत, तिथली 2-5 पुस्तकं तरी आपण हाताळली पाहिजेत. एखाद्या आवडत्या पुस्तकावरती कुटुंबामध्ये चर्चा व्हायला हवी, शाळेमध्ये चर्चा व्हायला हवी. अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेलं फकीरा, त्या फकीरातला तो नायक, अन्यायाच्या विरोधात लढण्याची त्याची ती जिद्द, काय काय किती या फकीरा कादंबरीवरती चित्रपट आला, जगभरापर्यंत पोहोचली. माझी सगळ्या इथं जे बसलेले सगळे तरुण मुलं आहेत ना, तुम्ही तुमच्या आईला वडिलांना विचारा, दहावीच्या सुट्टीत यातल्या निम्म्या आईबापांनी ययाती वाचले, मृत्युंजय वाचलंय, छावा वाचलंय.
सुट्टीमध्ये वडिलांनी पुस्तकं आणून ठेवायची घरात आणि मग त्या पुस्तकांवरती पेन्सिलनं मारलेल्या रेघा, वहीत लिहून ठेवलेली आवडलेली वाक्य, याच्यात मस्त रमून जायची हो माणसं. आता आम्ही 24 तास मोबाईलवरती आहोत. आम्ही जर मैदानावर खेळायला गेलो ना, आई काठी घेऊन पळत यायची, बाद झालं रे खेळायचं, चला आता अभ्यासाला बसा. आता आईला काठी घेऊन पळावं लागते, ए बाबा ठेव ना मोबाईल, चल मैदानावर, 4 उड्या मी मारते, तू 2 तर मार. इथपर्यंत येऊन ठेपलंय. पोरं खेळायची, पडायची, धडपडायची, संघर्षाची वृत्ती त्यांच्यामध्ये आपोआप निर्माण व्हायची. शाळेला जर सुट्टी लागली, दप्तर नेऊन ठेवायचं, आईनं पिशवी भरून ठेवलेली असायची आणि मामा घ्यायला आलेला असायचा. मग मामाकडं गावाकडं सुट्टीला जायचं, त्याच्याबरोबर शेतात जायचं, धारा काढायच्या, सकाळी उठून नांगरटीवर जायचं, कुरणात जनावरं चारायला जायचं आजोबांसोबत. येताना त्याच नदीला जिथं जनावरं पाणी प्यायची तिथंच पोरं अशी जनावरासारखं गुडघे टेकवायची आणि हातानं पाणी पुढं ढकलायचं आणि झऱ्याला पाणी प्यायचं. इथल्या कितीतरी पालकांनी ते अनुभवलं असेल. जनावरांसारखं गुडघ्याला पाणी असं गुडघे टेकून पाणी पिलेलं मला तर आठवत आहे. आता मला एक नदी दाखवा जिथं तुम्ही गुडघे टेकून पाणी पिऊ शकाल. आता पाण्याची बाटली विकत आणावी लागते, 20 रुपये लिटरनं पाणी विकत घ्यावं लागतंय. परिस्थिती बदलली आहे. आता एक नदी अशी नीट ठेवली नाही, त्याला सगळं सांडपाणी, कचरा बिचरा इकडं तिकडं निर्माल्य, प्लॅस्टिकच्या पिशव्या बिशव्या गाठणी बांधून आम्ही नद्यांमध्ये फेकून दिल्या. मग आम्ही मुलांना नेमकं शिकवतोय काय? केवळ आणि केवळ पर्यावरण एक विषय आलाय आता म्हणून तो फक्त मार्कांसाठी अभ्यासायचा का? निसर्गाशी जुळून घेणं, पर्यावरण समजून घेणं, या गोष्टी आम्ही मुलांपर्यंत कधी पोहोचवणार आहोत? आता जाईल तिथे पाण्याची बाटली आहे. पूर्वी जर कुठं गेलं ना कार्यक्रमाला, तांब्या असायचा, फुलपात्र असायचं. साहेब आता तांब्यान फुलपात्र कुठं राहिलंय का हो? मला वाटतं अजून ते फार फार तर सुपारी, साखरपुडा, लग्न समारंभ अशा कार्यक्रमात अजून तांब्यान फुलपात्र आहे आणि काही दिवसानं ते पण दिसणार नाही. गुरुजी सांगणार, मुलाचे मामा बाटली घेऊन या. इथपर्यंत येऊ देऊ नका. काय येणाऱ्या पिढ्यांपर्यंत नेऊन पोहोचवायचं आहे मला वाटतं ते ठरवावं लागेल. आणि म्हणून आम्ही जे हंटर घेऊन फक्त पोरांच्या मागं लागलोय ना, मार्क म्हणजेच शिक्षण. मी पुन्हा पुन्हा सांगतो, मार्क मिळवा पण त्याचा आनंद घ्या. मग आम्ही ठरवून घेतलेलं आहे, खूप मार्क पडले का सायन्सला जायचं, थोडेसे कमी पडले का मग कॉमर्सला जायचं. आणि सायन्सलाही नंबर लागला नाही आणि कॉमर्सलाही लागला नाही, आणि मग कुठे? शब्बास. आमच्या डोक्यात ते भरलंय, आर्ट्सला काय करिअरच्या संधीच नाहीत. मी अशी किती पोरं सांगू की जे कला शाखेतनं ग्रॅज्युएट झाली आणि करिअर झालं. सायन्स, आर्ट्स, कॉमर्स फक्त मार्कांवरून ठरू नका. तुमची आवड, तुमच्या स्ट्रेंथ, तुमचे विकनेस, आजूबाजूला असणाऱ्या संधी, या सगळ्याचा अंदाज घेऊन ठरवा की आम्हाला आमच्या मुलांना नेमकं कुठे घेऊन जायचंय. कॉलेजच्या गेटवर उभं राहिलं आणि पोरगं येताना दिसलं ना तरी कळतंय हे कोणत्या साईडला असेल.
चष्मा विष्मा घालून इन बिन करून आलं का समजायचं? पावलं मोजत मोजत हिशोब करत आलं का समजायचं? आणि अशी वही बी फिरवीत शिट्टी मारत आलं, शाब्बास. आम्ही ठरवून घेतलंय. माझी विनंती आहे की केवळ मार्कांवरून तुम्ही ठरू नका. म्हणजे एक जमाना आहे ना डीएडचा होता. डीएडला जर नंबर लागला ना, इथं शिक्षक आहेत का कोण? विचारा त्यांना डीएडवाल्यांची काय हवा होती. डीएडला जर नंबर लागला तर त्यांनी मागं बघायचंच नाही. आणि दोघं नवरा बायको जर जिल्हा परिषदच्या शाळेवर रुजू झाले का रुबाब होता. आता डीएड कॉलेजेसची अवस्था काय? बहुतांशी डीएड कॉलेजेस आता बंद होत चाललेत. त्यानंतर इंजिनिअरिंगचा बूम होता. गावात एखादाच इंजिनियर असायचा. गावात जर कुणी पाहुणे आले आणि त्यांनी जर विचारलं ना इंजिनियर साहेब कुठं राहतात, सगळं गाव त्या पाहुण्याला इंजिनियरच्या घरी नेऊन सोडत होतं. आता तुम्ही गावात जाऊन विचारा इंजिनियर साहेब कुठं राहतात, ते म्हणते नाव सांग. प्रत्येक घरात 4 आहेत. आणि आफ्टर मेडिकल म्हणजे आफ्टर कोविड आता मेडिकलचा बूम आहे. आता प्रत्येक आईबापाला वाटतंय पोरगं मेडिकललाच गेलं पाहिजे. नाही भारतात नंबर लागला तर म्हणते रशियात जाऊ द्या, पण त्यांना मेडिकललाच गेलं पाहिजे. बरं, त्यांच्या डोक्यात असं नाही आहे की नाही याला जरा मॅथ फिजिक्स आवडतंय म्हणून यानं इंजिनिअरिंगला जावं, याला जरा केमिस्ट्री बायो आवडतंय म्हणून यानं मेडिकलला जावं. त्यांच्या डोक्यात पक्क आहे, पोरगा MBBS, त्याला मुलगी MBBS झालेली बघायची, दोघांनी मिळून हॉस्पिटल टाकायचं आणि नंतर मग मेहुण्याला मेडिकल. असंच असतं ना, अलिखित नियम आहे, ते मेहुण्यालाच द्यावं लागते हल्ली. जरा या हिशोबांच्या थोडंसं पलीकडे जाऊयात ना. सुनीता विल्यम्स तुम्ही बघा काय व्हायचं होतं, काय शिकल्या, मग नंतर कशा या सगळ्या करिअरमध्ये आल्या. कुठे गेल्या होत्या सुनीता विल्यम्स मागचे काही दिवस? गेट शिवाजीनगर कुठे होत्या? आणि आपण सगळेजण आतुरतेनं वाट बघत होतो की नाही? आपल्यापैकी किती लोक सुनीता विल्यम्सला भेटलेले आहेत? भेटलेलं कुणीच नाही, पण किती आतुरता होती. अरे तुम्ही तर शिकलेली, तुम्ही शिकतायत, अंतराळात कशासाठी गेलायत, काय गेलायत, त्यातनं काय होणार आहे, काय नवीन अपडेट्स मिळणार आहेत, त्याचा तुमच्या माझ्या जीवनावर काय परिणाम होणार आहे, हे किमान सायन्सची पोरं वाचत असतील, अभ्यासत असतील. पण गावात खेड्यापाड्यातली खुरपणी टुरपणी करणारी बाईसुद्धा गप्पा मारताना म्हणायची, बाई ती सुनीता आली की नाही कुणास ठाऊक. किती प्रेम, किती आतुरता, काय करिअर आहे हो. जगणं हे आयुष्य एकदाच आहे, परत आहे की नाही मला माहीत नाही. असं जगायचं ना, लोकांना हेवा वाटला पाहिजे. आणि लोकांना वाटो ना वाटो, किमान आपल्या आपल्या जगण्याचा आपल्याला तर हेवा वाटला पाहिजे. अरे आम्ही जगलो आमच्या मस्तीत, आम्ही जगलो आमच्या धुंदीत.
सचिन तेंडुलकर दिसायला एवढा एवढासा, एका मॅचमध्ये एक बाउन्सर असा नाकावर येऊन आदळला, नाका तोंडातनं रक्त यायला लागलं. लोकांना वाटलं आता स्ट्रेचर बोलवतील आणि घेऊन जातील, पण त्या पठ्ठ्यानं तसंच तोंडावरती पाणी मारलं, बॅट अशी क्रीजवरती आदळली आणि म्हटलं मैं खेलेगा. आणि त्या दिवशी जो दटून राहिला ना, क्रिकेटच्या क्षेत्रात जगाचा बाप झाला. काय करिअर आहे आणि काय कमालीचा आत्मविश्वास आहे हो सचिनकडे. म्हणजे सचिन क्रीजवर खेळतोय, भारत आणि ऑस्ट्रेलिया मॅच सुरू आहे आणि भारताला जिंकायला साधारणतः 47 धावांची गरज आहे. सगळ्या जगाला वाटतंय की जोपर्यंत क्रीजवर सचिन आहे तोपर्यंत भारत मॅच जिंकतोय. पण ब्रॅड हॉगच्या एका चेंडूवर सचिनची विकेट पडली आणि भारताला मॅच गमवावी लागली. त्या ब्रॅड हॉगला असला आनंद झाला की अरे जगातला सगळ्यात श्रेष्ठ फलंदाज आणि त्याची विकेट मी अगदी करिअरच्या सुरुवातीला घेतली. त्यानं रेफरीकडनं चेंडू मागून घेतला, पॅव्हेलियनमध्ये गेला आणि सचिनला म्हटला, सचिन तू जगातला सगळ्यात महान फलंदाज आहेस, या चेंडूवर मी तुझी विकेट घेतली, आयुष्यभर हा चेंडू मी माझ्या शोकेशमध्ये जपून ठेवेल, मला याच्यावर तुझी ऑटोग्राफ देशील? सचिननं ऑटोग्राफ दिली, पाठीवरती थाप मारली आणि जाताना त्याला म्हटला, it will never happen again, परत असं घडणार नाही. आणि त्यानंतर कधीच ब्रॅड हॉगच्या चेंडूवर सचिनची विकेट पडली नाही. याला आत्मविश्वास म्हणतात. चुका होतात, घडतात, पण एकच चूक परत परत करायची नसते. बदलूयात, काहीतरी नवीन करूयात, झालेल्या चुका सुधरवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करूयात आणि त्याच्यासाठी कधीतरी स्वतःच्या अंतर्मनात डोकावून पाहूयात. माझी पालकांना विनंती आहे की आपली लेकरं ही वेगळी आहेत, युनिक आहेत, त्यांच्यामधलं वेगळेपण ओळखा, त्यांच्या चांगल्या गुणांचं कौतुक करा. आपण त्यांच्यातले दोष शोधण्यात वेळ वाया घालवतो. तुम्ही म्हणाल मग दोष ओळखायचे नाहीत का? जरूर ओळखायचे. मग सांगायचे नाहीत का? जरूर सांगायचे. पण दोष हे कानात सांगायचे असतात आणि कौतुक हे चार चौघात करायचं असतं. आपण उलट करतो. बघा पोरांनी टाळ्या वाजवल्यात आणि ते पण असं आईकडं बापाकडं बघत. नाही आवडत पोरांना. तुम्ही पाहुणे आल्यानंतर म्हणणार बावळटाचं आहे ना, अभ्यासच करत नाही, मोबाईलच घेऊन बसतंय आणि किती वेळा सांगायचं आहे. पाहुणा म्हणणार आहे का फारच बावळट आहे, मी घेऊन जातो आणि परत सुधरून आणून देतो. ते आपलं आपल्यालाच सुधरायचं आहे. उलट पाहुण्याच्या देखत म्हणायचं आमचा दादा इतका हुशार आहे ना, दादा पाहुण्याच्याच पुढं पुस्तक घेऊन बसताय का नाही बघा. आणि तुम्ही पाहुण्याच्या देखत म्हणून बघा दादा बावळट आहे, दादा बाहेर जात आहे, पाहुण्याच्या बुटात पाणी होत आहे, लेसला लेस बांधताय. मग तुमची इज्जत घालवायची एकही संधी दादा सोडत नाही. कौतुक करा हे चार चौघात आणि दोष जे सांगायचे ते कानात सांगा. आणि माझी विनंती आहे, तुम्ही तुमच्या गप्पांचे विषय बदला. आपण कोणत्या विषयांवरती आपल्या मुलांशी गप्पा मारतो, संवाद साधतो, ते विषय आपण बदलून बघूयात. मुळात आपण संवाद साधतो का हाच प्रश्न आहे.
पूर्वी असा गोल करून लोक एकत्र जेवायला बसायचे आणि मग गोल करून जेवायला बसलं की एकमेकाचा चेहरा दिसायचा, संवाद व्हायचा. कुणी जर टेन्शनमध्ये असेल तर घरातल्या थोरल्या माणसांना कळायचं, हे आज जरा टेन्शनमध्ये दिसतंय, चेहरा पाडून बसलाय, ह्याचे डोळे खाली आहेत. आता 2-2 4-4 दिवस पोरांची आणि आपली नजरानजर पण होत नाहीये. पोरगा आला का आपल्या खोलीत निघून जातो, जेवायला खाली येतो, त्याचं त्याचं ताट घेतो, जेवतो, त्याच्या त्याच्या वेळेनुसार निघून जातो. गोल करून जेवायला बसा. आम्ही तर जेवायला बसलो ना, आजोबा सांगायचे चला ताटाच्या भोवती पाणी फिरवा. आम्ही म्हणायचो आता ते ताटाच्या भोवती पाणी फिरवल्यावर काय होतंय, ताटातले पदार्थ काय बदलतात का, बाजरीच्या भाकरीची काय पुरणपोळी होते का? आजोबा सांगायचे पदार्थ बदलत नाही, पण पदार्थाचा प्रसाद होऊन जातो आणि प्रसाद कधी फेकून द्यायचा नसतो, प्रसादाचा सन्मान ठेवायचा असतो. आज आपण लहान लेकराला काठी घेऊन मागं लागतो, ते खा, ते संपव. बघा, एखादी गोष्ट कोणत्या पद्धतीनं सांगतो हे फार महत्त्वाचं आहे. काठी घेऊन मागं लागलं आणि हे संपव, पोरगं खाईल तुमच्या धाकानं, पण त्याचा आनंद आणि तो प्रेम त्या आवडीनं तो खातोय का? आजोबा सांगायचे हा प्रसाद आहे, पाणी फिरवलं का पदार्थाचा प्रसाद होऊन जातो, काय जादू आहे. आणि जेवायला बसलं की ते म्हणायचे हात जोडा आणि आभार माना. म्हटलं आता कुणाचे आभार मानायचे? ते म्हणायचे ज्यानं पिकवलं त्या शेतकऱ्याचे आभार माना, जिनं शिजवलं त्या तुमच्या आईचे आभार माना, आणि ज्यानं भूक दिली त्या भगवंताचे आभार माना. किती साध्या सरळ सोप्या भाषेत लेकरांपर्यंत कृतज्ञता पोहोचत होती. आता गोल करून बसायला कुणाला वेळ नाही. इथं प्रत्येकजण आपापल्या वेळेनुसार येतो. मला मान्य आहे आपण बिझी आहोत, प्रत्येकाच्या कामाच्या वेळा वेगळ्या आहेत. आता आईलाही कामाला जावं लागतं, वडील त्यांच्या वेळेला कामाला जातात, घरातली सगळी माणसं बिझी आहेत. महिना 15 दिवसातनं तर एकदा एकत्र येऊन जेवता येईल की नाही? विशिष्ट वेळ ठरवा की नाही 8 दिवसातनं ह्या दिवशी सुट्टीच्या दिवशी आम्ही एकत्र जेवणार आहोत. आठवड्यातनं महिन्यातनं एक दिवस असा ठरवून घ्या की सगळेजण गप्पा मारायला आपण बसणार आहोत. गप्पांचे विषय ठरवा, सांगा ह्या 8 दिवसांना आहे ना हे जे आत्ता अमुक अमुक विषय चाललाय ना याच्यावरती आपल्याला बोलायचं आहे रे. त्या निमित्तानं पोरं तयारी करतील, त्या संदर्भानं काहीतरी वाचतील, त्यांना कळेल की पप्पांच्या समोर मला आता या विषयावर बोलायचं आहे, मला या विषयावर सांगायचं आहे, ते त्यांचं मत तयार करतील. आणि मी मगाशी जसं म्हटलं की तुम्ही हंटर घेऊन तुमची मतं फक्त लादू नका. तुम्हाला तुमच्या मुलाचं नसेल पटत किंवा पोरांना तुम्हाला तुमच्या पप्पांचं नसेल पटत एखादी गोष्ट, ती अशी ताणून मारून हाणून किंवा फक्त विरोधाला विरोध करून नाही सांगायची. सांगताना सुद्धा आपल्याला ते आपलं प्रकट होण्याचं जे स्किल आहे ना ते सुद्धा डेव्हलप करता येईल का बघा. म्हणजे एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला. स्वामी विवेकानंदांचे गुरु परमहंस रामकृष्ण परमहंस आणि केशवचंद्र सेन यांच्यामधला संवाद आहे. आणि दोघं कोणत्या विषयावर बोलत होते? देव आहे की नाही याच्यावरती दोघांना आपापलं मत मांडायचं होतं. केशवचंद्र सेन उभे राहिले बोलायला आणि ते पटवून देत होते की देव कसा नाही आहे. आणि समोर रामकृष्ण परमहंस बसलेले आहेत आणि केशवचंद्र सेन इतक्या ताकदीनं त्यांचा विषय मांडत होते, भारावून गेले हे सगळं ऐकून परमहंस. आणि ते बोलता बोलता उठायचे, मध्येच थाप मारायचे आणि म्हणायचे, वा वा केशव, काय बोलतोयस तू, तू काय सुंदर मुद्दा मांडला, काय तुझा शास्त्रार्थ, काय तुझं वक्तृत्व, काय तुझं प्रभुत्व, काय तुझा विचार, भारावून टाकलं तुम्हाला. आणि इतकं कौतुक करत होते ते केशवचंद्र सेन यांचं. शेवटी केशवचंद्र सेन यांचं बोलणं थांबलं आणि केशवचंद्र सेन यांचं बोलणं थांबल्यानंतर रामकृष्ण परमहंस उठून उभे राहिले, जवळ गेले, त्याला मिठी मारली आणि म्हटले, केशवा काय सुंदर बोललास रे. केशवचंद्र सेन म्हटले, याचा अर्थ तुम्ही मान्य केलं देव नाही म्हणून. छे छे, उलट आता तर माझी खात्री झाली, तू इतका सुंदर बोललास, याचा अर्थ देव असलाच पाहिजे. त्याच्या कृपेशिवाय इतकं सुंदर बोलणं शक्य आहे का? आपला मुद्दा आपण कोणत्या पद्धतीनं मांडतो याला फार महत्त्व आहे. आणि आपल्या ज्या डोक्यात आहे ना, हाणून मारून ती ती परिस्थिती होती, त्या त्या परिस्थितीत तसे तसे निर्णय घ्यावे लागतात. परत मी असंही म्हणत नाही की पालक म्हणून तुम्ही फक्त गोड गुलाबीनी वागा. आणि तुम्हाला जर कोण म्हणत असेल ना पालकांना, तुम्ही विद्यार्थ्यांचे मित्रमैत्रिणी बना, अजिबात बनू नका. त्यांना खूप मित्रमैत्रिणी ऑलरेडी, तुम्ही त्यांचे चांगले आईबापच व्हा. ते मित्रमैत्रिणी बनायच्या फंदात गेलं का ते पोरगं बापाच्या गळ्यात हात घालते आणि ते आईला तर सरळ म्हणते, ए आई तुला काय कळतं ग. एवढं पण मित्रत्वाचं नातं ठेवू नका. योग्य वेळी कान पकडा, योग्य वेळी पाठीवरनं थाप मारा, योग्य वेळी गोडी गुलाबीत संवाद साधा, पण ते तारतम्य ठेवून आम्हाला वागता आलं पाहिजे. प्रत्येक वेळीच प्रतिकार नाही आणि प्रत्येक वेळी प्रतिसादही नाही. मला असं नेहमी वाटायचं की प्रत्येक वेळीच आपण प्रतिसाद दिला का छान होतं. आणि म्हणून मला जर कोणी विचारलं ना सुखी जगण्याचा मंत्र काय, मी म्हणायचो प्रतिकार नको, प्रतिसाद द्या. प्रतिकारासाठी कशाला वेळ घालता? दोघं नवरा बायकोंनी डायरीवर लिहून घेतलं, प्रतिकार नको प्रतिसाद द्या, गणेश शिंदे. घरी गेल्यानंतर बायकोनं अशी पर्स फेकली, नवऱ्याच्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं आणि म्हटली, मैं तेरे लिए मर जाऊंगी मिट जाऊंगी. बायको म्हणली, मैं तेरे लिए मर जाऊंगी. नवरा म्हटला, बघ कसं जमतंय तसं कर म्हटलं. म्हणे आता हे काय? नाही ते सकाळी सरांनी सांगितलं ना, प्रतिकार नको. कधी प्रतिकार करायचा, कधी प्रतिसाद द्यायचा, ह्याचं तारतम्य नको का? कोणती गोष्ट कोणत्या पद्धतीनं येणाऱ्या पिढ्यांपर्यंत पोहोचवायची याचं तारतम्य आपल्याला ठेवावं लागेल. आणि माझा दावा आहे, आपण जसं सांगू तसं मुलं वागत नाहीत, आपण जसं वागू तसं मुलं वागतात. आदर्श हे केवळ सांगण्यातनं निर्माण होत नाहीत, आदर्श हे वागण्यातनं निर्माण होतात.
पोराला सांगायचं व्यसन करू नये, घरात सुविचार लिहून ठेवायचा, व्यसन करू नये. आणि बापानंच पोराला सांगायचं जा जरा गॅसच्या शेगडीवरनं सिगरेट पेटून आण. पोरगा असं येते जसं ऑलिम्पिकची ज्योत घेऊन आलंय. बाप कानातनं धूर काढतो, नाकातनं धूर काढतो, हे सगळ्यात शाळेत सांगतं, जादूगार बाप आहे, कानातनं धूर काढतो. आपण लेकराला सांगायचं खोटं बोलू नये आणि पाहुणे आल्यानंतर सांगायचं त्यांना सांग पप्पा घरात नाहीत म्हणून. आपण जसं वागू तसं मुलं वागणार आहेत. माझ्या वडिलांची मिराशी गा मिरवीन तुझी चरणसेवा पांडुरंगा. तुकोबारायांना सांगावं वाटलं की अरे आम्ही जे काही करतोय ते आमच्या बापदाद्यांना घालून दिलेला मार्ग आहे आणि त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. काय आज आपण सगळ्यांनी छावा पाहिला. छावा कुणालाही म्हणतात का? छावा कुणालाही म्हणत नाहीत. त्याच्यासाठी बाप सिंह असावा लागतो. बाप सिंह आहे म्हणून छावा. आपण आपल्या लेकरांच्या समोर काय आदर्श निर्माण करायचे मला वाटतं ते ठरवावं लागेल.